एकदा युधिष्ठिर महाराजांनी श्रीकृष्ण भगवानांना एक प्रश्न विचारला की आता ज्येष्ठ महिन्यातली एकादशी येत आहे, तर मला त्याचं महत्त्व सांगा. व्यासमुनीही तिथेच होते. तर त्यावर श्रीकृष्ण म्हणाले की माझ्यापेक्षा एकादशीचं वर्णन वेदात पारंगत विद्वान असलेले व्यास ऋषी हे जास्त चांगल्यारीत्या आपल्याला सांगू शकतील, तर आपण त्यांच्याचकडनं ह्या एकादशीचं महत्त्व ऐकूया. ह्यावर व्यास ऋषी म्हणाले की एकादशी व्रत सगळ्यात श्रेष्ठ असं व्रत आहे. प्रत्येक महिन्यातल्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातली एकादशी जे कोणी करतं त्यांना जे पुण्य प्राप्त होतं ते इतर कुठल्याही व्रताने प्राप्त होत नाही. भीमसेन महाराजही तिथेच थांबलेले. हे ऐकून भीमसेन महाराज म्हणाले, हो, तुम्ही म्हणता ते खरं आहे. माझे भाऊ युधिष्ठिर, अर्जुन, नकुल, सहदेव तसंच कुंती माता, द्रौपदी हे सगळे हे व्रत करतात. प्रत्येक महिन्यातल्या दोन्ही एकादशीचं व्रत हे सगळे करतात आणि मलाही सांगत असतात की तू पण आमच्याबरोबर एकादशी व्रत कर, पण मला काही हे शक्य होत नाही. मला तर एक वेळ जेवण करूनही कुठलं व्रत शक्य होत नाही, कारण माझ्या पोटामध्ये सतत वृक अग्नी हा प्रज्वलित असतो आणि त्यामुळे मला सतत काहीतरी खावं लागतं, सतत भूक लागत असते आणि त्यामुळे माझ्याच्याने कुठलंही व्रत होत नाही. तर ह्यावर तुम्ही काही उपाय सांगू शकता का? एकादशी व्रत जर मला जमत नसेल, प्रत्येक महिन्याच्या 2 एकादशी, एका वर्षातल्या 24 एकादशी, तर हे तर मला करणं शक्य नाही. तर ह्यावर उपाय काय? मी जर एकादशी व्रत नाही केलं तर मला ह्या एकादशी व्रताचं पुण्य कसं मिळणार? ह्यावर व्यासमुनी म्हणाले, मी तुला ह्यावर एक उत्तम उपाय सांगतो. तुला सगळ्या एकादशी जमत नाही, ठीक आहे, पण ज्येष्ठ महिन्यातली शुक्ल पक्षातली जी एकादशी येते त्याला म्हणतात निर्जला एकादशी. ज्यांना कोणाला ह्या सगळ्या एकादशी शक्य नसतील, वर्षातल्या कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष ह्या कुठल्याही एकादशी जर शक्य नसतील तर त्यांनी हे निर्जला एकादशीचं व्रत करावं. तर ह्या दिवशी करायचं काय? सगळ्यात मुख्य काम ह्या दिवशी करायचं म्हणजे एकादशीच्या सूर्योदयापासून ते द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाण्याचा थेंबही घ्यायचा नाही. फक्त चूळ भरण्यापुरता आणि आचमन करण्यापुरता जे पाणी उपयोगात आणलं जातं त्याचाच उपयोग फक्त ह्या एकादशीला चालू शकतो, अन्यथा एकही थेंब पाण्याचा प्यायचा नाही. तसं जर केलं तर या एकादशीचं फळ मिळत नाही. निर्जला एकादशी व्रत जर करायचं असेल तर ह्या पद्धतीने करायचं. ह्या दिवशी महाविष्णूंची पूजा करायची, त्यांना तुळशीपत्र व्हायचं, जितकं शक्य होईल तितकं नामस्मरण करायचं, ब्राह्मणांना दान द्यायचं आणि विशेषतः ह्या दिवशी जल भरलेला कलश दान द्यायची पद्धत आहे. दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून ब्राह्मणांना दान द्यावं. जमल्यास ब्राह्मणांसोबत द्वादशीच्या दिवशी भोजन करावं. असं केल्यास तुम्हाला ज्या काही वर्षातल्या सगळ्या एकादशी असतील ह्या एकादशीचं फळ तुम्हाला ह्या एकादशीने मिळू शकते, ज्याला म्हणतात निर्जला एकादशी. आणि ह्या एकादशीचा संबंध सरळ भीमसेन आणि पांडवांशी असल्यामुळे या निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी किंवा पांडव एकादशी असंही म्हणतात. तर ज्या कोणाला खरंच वर्षभर कुठल्या ना कुठल्या कारणामुळे जर एकादशी व्रत जमत नसेल ना, तर हे निर्जला एकादशी व्रत नक्की करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एकादशीचं पुण्य मिळू शकेल. सगळ्या एकादशी व्रताचं फळ तुम्हाला फक्त या एक एकादशी व्रताने मिळतं. असं म्हणतात की मनुष्य कितीही पापी असो, आयुष्यात त्याने कितीही पापं केलेली असली आणि जर हे एक व्रत त्याने जर मनापासून श्रद्धेने केलं तर त्या सगळ्या पापांपासून मनुष्य मुक्त होतो. ह्या एकादशी व्रत करणाऱ्याला यमदूत घ्यायला येत नाही, म्हणजे यमदूत येऊन यातना देऊन त्याला नेत नाही, तर विष्णुदूत येऊन त्याला विष्णू लोकात घेऊन जातात. तर इतकं पवित्र, इतकं पुण्य देणारं हे जे व्रत आहे निर्जला एकादशी. तर खरंच तुम्हाला जर इतर एकादशी जमत नसतील तर हे व्रत नक्की करा. आणि ह्या निर्जला एकादशीची माहिती फार कमी लोकांना आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ह्या एकादशीची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि हो, अशा आमच्या छान छान व्हिडिओच्या अपडेट्ससाठी आमचं हे जे चॅनल आहे ना Peace Admirers, ते सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करत राहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.